झुक झुक कर सीधा खड़ा हुआ, अब फिर झुकने का शौक नहीं. झुक झुक कर सीधा खड़ा हुआ, अब फिर झुकने का शौक नहीं. अपने ही हाथों रचा स्वयं, तुमसे मिटने का खौफ नहीं. तुम हालातों की भट्टी में जब जब भी मुझको झोंकोगे, तप तप कर सोना बनूंगा मैं. तुम मुझको कब तक रोकोगे? तुम मुझको कब तक रोकोगे? तुम मुझको कब तक रोकोगे?
आज उपोषणाचा बसण्याचा आमचा हेतू असा आहे, काल जे व्यापारी बांधव जे बसलेले होते उपोषणाला, त्यांचं काल उपोषण समाप्त झालेलं आहे आणि माननीय मुख्याधिकारी साहेबांनी त्यांना आश्वासन दिलेलं आहे की एकवीस तारखेपर्यंत मी जे हॉकर्स मार्केटमध्ये जे हॉकर्स आहे त्यांना मी तिथं शिफ्ट करतो असं त्यांनी लेखी त्यांना आश्वासन दिलेलं आहे आणि त्यांचं काल उपोषण संपलेलं आहे. आणि आज आमचं सकाळपासून आमचं आज अकरा वाजेपासून आमचं उपोषण चालू झालेलं आहे. उपोषणाचा आमचा हेतू हा आहे की साहेब, आज दहा तारीख आलेली आहे, अकरा तारीख आज आहे, दहा दिवसात तुम्ही तिथं काय काय काम करणार आहेत ते आम्हाला पहिल्यांदा सांगा आणि तुम्ही एकवीस तारखेला आम्हाला कोणत्या हिशोबाने तुम्ही इथून आम्हाला हलवण्याचा प्रयत्न करतात. आणि राहिली दुसरी गोष्ट, आता पुढं पंधरा दिवसांनी दसरा आहे, त्याच्यानंतर दिवाळी आहे, तर आम्हाला इथं व्यवसाय करू द्या. आणि तुम्ही जे आश्वासनं दिलेली होते, आमच्या ज्या मागण्या आम्ही आज मान्य इथं प्रमुख मागण्या इथं लिहिलेल्या आहे, आमरण उपोषणाला आम्ही बसलेलो आहे, ह्या मागण्या ज्या दिवशी तुम्ही पूर्ण करणार, दोन महिन्यात, चार महिन्यात, सहा महिन्यात, त्या दिवशी आम्ही आमचं शिफ्टिंग करू. पण त्यांना प्रशासनाला आणि नगरसेवक आणि मंत्री साहेबांना आमची विनंती आहे की जोपर्यंत तुम्ही आमचं तिकडचं जे काम आहे ते व्यवस्थित होत नाही, पूर्ण होत नाही, ते दिलेलं तुम्ही आश्वासन ते पाळत नाही, तोपर्यंत तरी आम्हाला एक महिना इथं राहू द्या, जेणेकरून आमचे जे गरीब बांधव आहे, हॉकर्सवाले आहे, त्यांचे जे दिवाळी दसऱ्याचे धंदे होता साहेब, एक दीड वर्ष म्हणजे एक दीड महिन्यापर्यंत दिवाळीचा धंदा चालतो, कारण वर्षभर आपण दिवाळीची वाट बघत राहतो आणि दिवाळी असा सण आहे तो गोरगरीब जनता सगळे लोक आपल्या मुलांना बाळांना कपडे खाऊ वगैरे सर्व घेत असतात. तर आम्हाला जर इथून हाकललं तर आम्हाला शिफ्टिंग व्हायला तिथं सहा महिने लागते, ते सहा महिन्यामध्ये आपण आपण अजून बेरोजगार होऊ, आम्हाला दहा दहा पर्सेंट पंधरा पर्सेंट पैसे घ्यावे लागतात साहेब. तर आम्ही आमच्या मुलांचा उदर उदरनिर्वाह कसं करू तिथं? तुम्ही जर आम्हाला अगोदरच एक वर्ष पहिल्यांदा तिथं शिफ्ट केलं असतं तर आमची शिफ्टिंग झाली असती, आम्ही ॲड वगैरे करून तिथं लोकांना ग्राहकांना सांगितलं असतं की आम्ही तिथं शिफ्ट झालो, पण आता दहा दिवसात आम्ही कसं काय शिफ्टिंग होणार आहे? तर आम्हाला प्रशासनाला ही विनंती आहे की तुम्ही ज्या दोन तीन महिने आम्ही तुमच्या प्रोसिजरनुसार चाललेलो आहोत, आम्ही लकी ड्रॉ पद्धतीने जागा पण घेतलेली आहे, सगळं आम्ही तुमच्या प्रोसिजरनुसारच करतोय. माननीय वस्त्रोद्योग मंत्री साहेबांनी जे आम्हाला वचन दिलेलं होतं आणि त्यांनी काल पण स्टेटमेंट दिलेलं आहे पेपरमध्ये, मी आज वाचलेलं आहे की मी हॉकर्सवाल्यांना सर्व सुविधा ज्या ज्या आम्ही सांगितल्या होत्या त्या मी तिथं पूर्ण करून देणार आहे.
तर त्यांचं पण मी स्वागत करतो. ते आमच्या बाजूने उभे राहतील, खंबीरपणे ते आमचे साथ देतील आणि ते गोरगरीब जनतेचे मायबाप आहे, ते वाली आहेत, तर ते जर आमच्या साथ देतील तर मी त्यांचं या ठिकाणी स्वागत करतो. त्यांना मी हात जोडून नम्र विनंती करतो की आमदार साहेब, तुम्ही सर्व भुसावळ मतदारसंघाचे आमदार आहात, पूर्ण भुसावळ शहराचं तुम्हाला तुम्ही महाराष्ट्राचे वस्त्रोद्योग मंत्री आहात, तर तुम्ही आमचं एवढा शब्दाचं पालन करा. आम्हाला एक दीड महिना का होईना दिवाळीपर्यंत आम्हाला तुम्ही इथं आमच्या ज्या जुन्या जागेवर व्यवसाय करण्याची आम्हाला मुभा द्या, हे तुम्हाला कळकळीचे हात जोडून विनंती करतो आमच्या हॉकर संघटनेतर्फे.
परंतु असंही बोलले निक्की बत्रा प्रेस कॉन्फरन्समध्ये की एकवीस तारीख नंतर तेवीस तारीख हे मी पुन्हा उपोषणाला या ठिकाणी बसणार, आमरण उपोषणाला, जर मा त्यांच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या म्हणजे हॉकर्सला या ठिकाणी काढण्याचा विचार त्यांचा.
सर, त्यांचा जो हेतू आहे तो सगळ्यांना पुरस्कृत आहे. त्यांचा जो हेतू आहे तो ते निवडणुकीला अनुसरून ते श्रेय घेण्याचा ते, ते त्यांचा प्रयत्न चाललेला आहे की जेणेकरून त्यांना कॉलनीमधून परत तिकीट मिळेल आणि ते परत निवडून येतील, त्या हिशोबाने ते राजकारण करताय. पण ते गोरगरीब जनता हे हॉकर्सवाले पथविक्रेते यांच्या पोटावर पाय देण्याचा प्रयत्न करताय, पण त्यांना यांचा जो बद्दुआ ती लागलेला ती ती त्यांना खूप बद्दुआ लागणार आहे. ते जे हा विषय करताय ना ते आमच्यासाठी ना आमच्या विरोधात काम करताय साहेब. तर आम्हाला त्यांना एकच विनंती आहे की तुम्ही आमच्या पाठीमागे लागू नका, आम्हाला आहे तसं आम्हाला राहू दे तिथं, तुम्हाला आमच्यामुळे काही त्रास नाही.
बरं.
आजपर्यंत आम्ही पूर्ण मार्केटवाले जे जे पण असतील त्यांच्याशी आम्ही सहयोगाने राहतो. आतापर्यंत आम्ही कोणाची भांडण तंटा केला नाही, काही नाही. मग तुम्ही आमच्या पाठी का लागलेले आहे? तुमचा हेतू काय आहे? तुम्ही का आम्हाला इथून शिफ्ट करायच्या मागे लागले? तुम्हाला एवढी का घाई झाली? तुम्ही दहा दिवस आम्हाला कसे काय देताय शिफ्टिंगसाठी? या दहा दिवसात आम्ही कसं काय शिफ्टिंग करणार आहे, कसे काय तिथं जाणार आहे? तुम्ही सत्तेत आहे, तुम्ही नगरसेवक आहेत, तुमची सत्ता आहे, वरती खालती तुमची सत्ता आहे. पण तुम्हाला जर आज उपोषणाची वेळ आली आहे, तुमच्यावर उपोषणाची वेळ कशी आली, तुम्हाला शरम, तुम्हाला लाज वाटायला पाहिजे की तुम्हाला उपोषण तुम्ही तुम्ही उपोषण करताय. आम्ही सर्वसामान्य जनता आम्ही उपोषण करायला पाहिजे, तर तुम्ही उपोषणाला बसताय, तुम्हाला लाज वाटायला पाहिजे. जर आम्ही तुमच्यासारखे जर तिथं चालत नसली प्रशासनाकडे, तुम्ही जर तुमचे दाद घेत नसले प्रशासन मंत्री साहेब, तर तुम्ही तर आपल्या पदापासून तुम्ही राजीनामा द्या, तुम्ही राजनीतीतून मुक्त व्हा, असं मी त्यांना या ठिकाणी जाहीर करतो. मुख्याधिकारी पण त्यांचे सर्व त्यांच्यासाठी वर्तुळ धनदांडग्यांचे, गरिबांचा वाली कोणी नाही. आमच्या मागे आतापर्यंत कुठला नगरसेवक, कुठले आमदार, कुठले खासदार आम्हाला आतापर्यंत इथं आलेले नाही ना आम्हाला आमचं सांत्वन केलं नाही, नाही आमच्या पाठीवर हात त्यांनी ठेवलेला नाही. आमची लढाई आम्ही स्वतः लढतोय आणि आमच्या हॉकर बांधव हे या लढाईमध्ये मला मला साथ देत आहे आणि त्या हा लढा आम्ही यशस्वी करून दाखवू.
तर विकी बदान कधी टेपिंग दिलं की मी राजकारण करतोय, मी राजकारण करतोय, तर माझ्या चुकीचं काय, मी चांगलंच करतोय. मला एक असं सांगायचं आहे विकी बदाला की बुवा तुम्ही हे तुमच्या पाहिजे तर गाड्या लागलेले आहे, हे तुम्हाला चालतं, पण गोरगरिबाच्या पोटावर पाय देऊन सण तुम्ही राजकारण का करतात? आज सगळे समाजाचं पोट तीस वर्षांपूर्वी पोट भरताय, तर माझं म्हणणं असं आहे की बुवा तुम्ही असं आज चुकीचं राजकारण का करताय? की बुवा तुम्ही सांगितलं की मी चुकीचं काही करत नाहीये, पण आज तुम्ही चुकीचं करताय. तुमचा एक निर्णय की गाड्या हटल्या पाहिजे, गोरगरिबाच्या गाड्या हटल्या पाहिजे आणि आमचं पोट भरलं पाहिजे. म्हणजे आमच्या दुकानाच्या गाड्या एका दुकानात पाच जण कामं करतात, तिथं पाच आमच्या गाड्या लागल्या पाहिजे.
पण त्यांनी म्हटलं की एकवीस तारीखपर्यंत राहू द्या.
एकवीस तारखेपर्यंत सर आज पित्तापाचे दिवस चालू आहे, मंदी चालू आहे, एकवीस बावीस तारखेला गणपती बसणार आहे, तेव्हा आमचे धंदे चालणार आहे. तर आमचं नंतर आमचा उपयोग बसून काय? आमचं एकच म्हणणं आहे की आम्हाला तिथं तुम्ही कामं चालू करा आणि आम्हाला दिवाळीपर्यंत इथं आम्हाला उद्योगाचा परवाना द्या.
आज आमच्या हॉकर बंधूंनी जे आमरण उपोषण ठेवलेलं आहे, तर ह्या आमरण उपोषणामध्ये ह्या मार्केटच्या समोर एक पण आमची लोडगाडी लागलेली नाही आहे, पण तरी पण तुम्ही माध्यमाच्या हिशोबाने या टू व्हीलर दाखवू शकतात आणि आमच्या गाड्या नसतात तेव्हा दोघी दोघी बाजूंनी इथे टू व्हीलर लागलेले असतात आणि या टू व्हीलर लागलेल्या यांना चालतात. आणि गरीब लोकां गरीब लोकांच्या ज्या गाड्या लागलेल्या असतात, गरीब लोक जे पोट भरतात, एका घरामध्ये जे आज इथे शंभर गाड्या लागतात, शंभर गाड्या, शंभर परिवार एका परिवार एका एका गाडीवाल्याच्या घरामध्ये चार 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 जण तरी पकडा तुम्ही, तर इतके परिवारांना हे त्यांच्या पोटावर पाय द्यायला हे तयार आहेत, हे त्यांच्या पोटावर पाय द्यायला तयार आहेत. तुम्ही मीडियाच्या माध्यमातून ह्या लोड लोड गाड्या हटलेल्या आहे आणि इथे टू व्हीलर किती लागलेले आहे आणि हिच्यामध्ये व्यापारी वर्गाच्या टू व्हीलर किती आहेत आणि एका दुकानामधून जण तीन तीन टू व्हीलर इथे लागलेले आहेत, हे तीन बी कमी सांगतोय.
सांगू इच्छितो की हॉकर्सवाल्यांचा हा प्रश्न चाळीस वर्षापासून आहे आणि आमचे नेते आदरणीय आमदार संजय भाऊ सावकारे नामदार यांनी जो शब्द दिलेला आहे तो ते पाळतील. बाकींच्या विषयावर बोलण्यात काही महत्व नाही. त्यांनी जे सांगितलं आहे, हॉकर्सचे जे सपकाळे आमचे अध्यक्ष, त्यांना भाऊंनी शब्द दिला आहे आमदार संजय सावकारेंनी की मी पूर्ण तुम्हाला सुविधा करून देईन. माझं एकच म्हणणं आहे, तुम्ही भाऊंवर विश्वास ठेवा, तुमच्या विश्वासाला तडा जाणार नाही याची मी ग्वाही देतो.
पण हे भावनावरतीच विश्वास ठेवून बसलेले आहे, पण तो मध्येच नगरसेवक या ठिकाणी आमरण उपोषणाला बसताय.
हे बघा, काही प्रॉब्लेम येतात ते सर्व धर्म सर्व भाव या पद्धतीने चालतात आहे आमदार साहेब आमचे. तरी काही त्यांच्याकडनं काही वाटलं तर तुम्ही हक्काने जाऊन त्यांना बोलून सांगू शकतात. पण मग आता हे राजकारण आहे, त्या राजकारणामध्ये चालणारच आहे. पण भाऊंनी जो शब्द दिला सर्व धर्म समभाव, आज हे जे हॉकर्सवाले हे पण भाऊंचे मतदार आहेत, यांनी पण मदत केलेली आहे, त्याची जाणीव आमदार संजय सावकारेंना आहे.
भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. गुरु एक तुझी माझा विधाता अचल, गुरु विना सुने सारे विश्व हे सकल. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल.
हाय अंगावर खादी संग कामाची यादी, हाय अंगावर खादी संग कामाची यादी, अशी दमदार एंट्री आमच्या दादाची. आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार. अरे आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.